आंधळ्या माणसाला ज्यावेळेस दिसायला लागतं त्यावेळेस सर्वात आधी तो ज्या काठीनं त्याला आधार दिलेला असतो ती काठी फेकून देत असतो. दोन डिसेंबरला मतदान आहे. तुम्हाला पार्ट्यांची आमंत्रण येत आहेत. तुमचा घराचा उंबरठा वारंवार झिजवला जातोय. तुम्ही म्हणताय ती पूर्व दिशा होते. तुमचा कित्येक पिढ्या त्यांनाच मतदान करतायत आणि तुमचं आणि त्यांचं कसं कौटुंबिक नातं आहे हे तुम्हाला वारंवार पटवून दिलं जाईल. आपण एखाद्या ठिकाणी बाहेर गावाला जात असताना पाण्याची बाटली विकत घेतो, त्यावेळेस त्या भरलेली पाण्याची बाटली आपल्याला जड लागत नाही, कारण त्यात पाणी असतं. परंतु तेच पाणी पिऊन झाल्यावर ती रिकामी बाटलीसुद्धा आपल्याला ओझं वाटायला लागते. ती रिकामी बाटली आपण फेकून देतो. दोन डिसेंबरपर्यंत मतदार राजा म्हणून तुमचं कौतुक. ज्या पद्धतीनं आपण वागत असतो त्याच पद्धतीनं आपला उमेदवार वागत असतो. जशी जनता तसा राजा. म्हणून दोन डिसेंबर ला ठरवायचं आहे की आपला प्रतिनिधी कोण. म्हणून मतदार राजा म्हणून वागायचं असेल आणि पुढची पाच वर्ष राजा म्हणून वागायचं असेल तर दोन डिसेंबर लक्षात असू द्या.